हॅलो, हाय, नमस्कार. मी प्रियंका तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा आणखी माझ्या एका व्हिडिओमध्ये अगदी मनापासून खूप खूप स्वागत करते. तर आज माहीत नाही सकाळी सकाळी kittuला कुठून आठवण आली, त्याला पिगा पिक पाहायचं होतं, तर त्याला ते टीव्हीवर लावून दिलं होतं, कारण तो खूप जास्त हट्ट करत होता. तर म्हटलं चला थोडा वेळ त्याला लावून देते, तर ते दिलं.
पहिले पाय फुटली मला नाही वाटत फुटली म्हणून.
आणि आज काय झालं, आज kittuच्या पप्पांनी चहा बनवला आणि ते मला म्हणत होते की मी गुळाचा चहा बनवला, तर बघ बरं फुटला का, तर असं फुटल्यासारखा त्यांना वाटत होता.
ब्रेड थोडी आपण मी तुला हे देतो ना kittu, मी तुला पोळी करून देतो ना.
पण मी बघितला आणि त्यांना सांगितलं की नाही, चहा फुटलेला नाही आहे, चहा चांगला आहे. नंतर मस्त आम्ही सर्वजणांनी, सॉरी, मी आणि kittuच्या पप्पांनी आम्ही चहा घेतला.
देतात पाहिजे. फुटली.
तर चहा खरंच खूप छान झाला होता. kittuचे पप्पा तसे चहा मस्त छानच बनवतात आणि विशेष म्हणजे गुळाचा चहा मला तर खूप जास्त आवडतो. आम्ही साखरेचा चहा कमी पितो, गुळाचा चहा जास्त पितो. तर त्यांना अशी भीती वाटत होती आज त्यांनी चहा बनवला तर की गूळ टाकल्यामुळे चहा फुटला की काय असं त्यांना वाटत होतं, म्हणून ते मला म्हणत होते की तू चहा अगोदर बघ बरं फुटला की नाही तर, म्हणून त्यांनी मला अगोदर आणून दिला. सो चहा फुटला नव्हता, चहा खूप छान झाला होता.
नाही. कुठं चालला? बाहेर कुठं? कुठं? काय? कुठं चालला तू? ठीक आहे, ओके. कुठं चालला? आता पाणी चाललंय ना? पाण्यात नाही जाऊ. kittu, ए, बाय. तुला नाही, पप्पाला बाय करायचं. पप्पाला बाय करायचं, चालले बाहेर. कुठं चालली तुम्ही?
जसं की मी पुढच्या अगोदरच्या ब्लॉगमध्ये सांगितलंच होतं की आमच्याकडे सारखा 2 दिवस झाला पाऊस चालूच आहे आणि आजसुद्धा तो पाऊस कंटिन्यू चालूच आहे. तर होतं असं की या पावसामुळे ना मुलं खूप जास्त बोर होतात. आपण मोठे आहो ना, आपणच खूप जास्त घरामध्ये राहू राहू बोर होतो, तर हे तर लहान मुलं आहेत. तर होतं असं की पावसामुळे ना घरात राहू राहू kittuला खूप जास्त कंटाळा आलेला आहे आता. तर सारखं चालू आहे की मला कुठंतरी बाहेर फिरायला घेऊन जा तुम्ही. सो तो त्याच्या पप्पाच्या मागं लागला होता की मला कुठेतरी बाहेर फिरायला न्या तुम्ही म्हणून गाडीवर. पण त्याच्या पप्पाला ड्युटीवर जायचं होतं, म्हणून त्यांनी सांगितलं की तुला सध्या नाही, मी संध्याकाळी आलो की बाहेर कुठेतरी घेऊन जाणार. तर असं तेवढा त्याला सांगितलं आणि त्यांना ऐकलं आणि त्याचे पप्पा निघून गेले. त्याच्यानंतर आला माझा नंबर. सो त्याला दिवसभर वागवणं म्हणजे इतकं कठीण आहे ना. एक तुम्हाला खरंच सांगते, जर लहान मुलं असेल तुमच्या घरात आणि एकटी जर बाई असेल तर तुम्ही एखाद्या दिवस तरी लहान मुलाला वागवून बघा. खरंच सांगते, खूप जास्त कठीण काम आहे, कारण प्रत्येक गोष्ट त्यांच्या मनासारखी घ्यावं लागते. कारण त्यांचा मूड जर खराब झाला तर पूर्ण घर ते डोक्यावर घेतात.
तर kittuचं तसंच आहे. तर म्हटलं आज त्याला कुठंतरी कसं तरी बिझी ठेवावं त्याचे पप्पा येईपर्यंत. माझा रोजचा हाच प्लॅन असतो की त्याला कुठंतरी गुंतवून ठेवावं, जेणेकरून तो कमी मोबाईल पाहिल, कमी TV पाहणार. पण काय आहे ना, त्याच्यासोबत खेळायला दुसरं कोणीच नाही, मित्र वगैरे कोणीच नाही, मी एकटीच आहे. तो एखाद्या वेळेस मग तो एखाद्या दिवशी त्याचं काय मन होत, काय वाटतं त्याला काय माहीत, TVच पाहत राहतो. तर म्हटलं आज त्याला TV नाही दाखवत का, तो तिकडेच खेळण्यामध्ये काहीतरी बिझी ठेवते. म्हणून आज त्याच्या पूर्ण जो खेळण्याचा बॉक्स होता तो काढून टाकला. त्याला म्हटलं आज कर तू पूर्ण घरामध्ये पसारा कर, काही हरकत नाही, पण तू आज खेळ बाबा काहीतरी. म्हणून त्याला पूर्ण अशी खेळणी काढून दिली. आणि असं नाही की तो एकटाच खेळतो असं नाही आहे, त्याच्यासोबत मला पण खेळावं लागतं काही ना काही. म्हणून मग असं आजचं हे माझं जे रुटीन होतं ते चालू होतं. kittuला असं कसं बिझी ठेवावं असं वाटते. kittu तर लहान आहे, त्याच्याबरोबर आम्ही पण लहान झालेलो आहे. त्याचे पप्पा घरी असले की त्याला खूप जास्त मजा येते, म्हणजे त्याला एक फ्रेंड भेटून जातो खेळायला. त्याला असं वाटतं की आपला फ्रेंडच आहे, मित्रच आहे, आपल्या बरोबरीचाच आहे. तर त्याच्या पप्पासोबत खूप जास्त मस्ती करत असतो तो. तर आता संध्याकाळचे 4:30 वाजत आलेले आहे आणि kittuचे पप्पा पाऊस चालू होता तर त्यामुळे लवकर घरी आले आणि ते म्हणाले की चल आता सकाळी म्हटलं होतं.
असते तिला पत्ता नाही. कुठे थांब ना, पाहू तर द्या पहिले.
काय पाहिजे kittu?
तू अशी बस.
आईस्क्रीम नाही खाऊ बेटा? नाही.
थांब ना. चल दे आता, हे घे तू बी. प्लेट घेऊ का त्यासाठी? राहू दे.
मस्त आहे.
माझं अन्न मग. अजून काही पाहिजे काय?
हाय कर kittu, kittu हाय कर.